शाळेमध्ये असताना शाळेबाहेर एक छोटंसं दुकान असायचं, तिथं बरंच काही खायला भेटायचं. घरून येताना कोणी 50 पैसे, कोणी 1 रुपया, कोणी 2 रुपये इतकेच पैसे घेऊन यायचो. त्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांना आवडणारा पदार्थ म्हणजे ही बर्फी. तुम्ही खाल्ली आहे का ही बर्फी? मी तर खूप खाल्ली आहे बरं का. तर चला आज आपण ती बर्फी बनवूयात, सेम त्याच चवीची बरं का. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. कढईमध्ये 1 वाटी तूप घेतलं, मस्त कडवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 1.5 वाटी मैदा घेतला, मैदा चाळून घेतला होता. हलकासा मैद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण 20 मिनटं मी मंद आचेवरती हे परतून घेतलं होतं. नंतर आपण कढई खाली घेतली, नॉर्मल थंड होईपर्यंत ठेवलं. त्यामध्ये मी 1 वाटी पिठी साखर टाकली, थोडीशी विलायची पूड टाकली, छान त्याला परतून घेतलं. याला मी डब्यामध्ये भरून ठेवलं होतं फ्रीजमध्ये 2 तासासाठी. माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्यामुळे मी डब्यामध्ये नॉर्मल पेपर टाकलाय. मस्त आपली बर्फी तयार झाली. कशी झाली नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा.